तर मित्रांनो नमस्कार. तुला जपणार आहे या मालिकेच्या या आठवड्यामध्ये आपल्याला जबरदस्त असा प्रोमो बघायला मिळणार आहे. आता घरच्यांनी नाटक करूनच अथर्वचं प्रेम ओठांवर यावा आणि त्यांनी त्याच्या प्रेमाची कबुली द्यावा म्हणून सगळेजण खोटं बोलत असतात. त्यावेळी अनन्या म्हणू लागते, अरे दादा, तू मीरा वहिनीला का नाही थांबवलं आहे? ती गेली ना आता गावी. त्यावेळी अथर्वला तर वेळच लागतं, खरंच माझी मीरा गावी गेली आहे, मी आता नुकतंच माझं प्रेम मी तिच्याकडे व्यक्त करणारच होतो. आणि मग तेवढ्याच वेळात अथर्व धावतच जातो, म्हणू लागतो की बाबा, तुम्ही मीराला का नाही थांबवलं, ती तर गावी गेले ना म्हणे. त्यावेळी बाबा पण मस्तपैकी ॲक्टिंग करत असतात, म्हणू लागता, काय रे अथर्व, तिला का मी थांबवायचं होतं या घरामध्ये? ती तर वेदाची आई बनूनच राहत होती, मग तुझा आणि तिचा काय संबंध आहे? पण त्यावेळी अथर्व म्हणू लागतो की बाबा यार, तुम्ही थांबवायचं ना तिला. आणि मग त्यावेळी अनन्या आणि बाबा मात्र अथर्वला वेड करून टाकतात. म्हणून अथर्वला तर बाबा म्हणू लागतात, तूच म्हणला ना की ती वेदाची आई बनूनच या घरामध्ये राहील, मग तुझा काय संबंध? त्यावेळी मग अथर्व म्हणू लागतो की बाबा, तसं काहीच नाही, ती एकटी गेली ना म्हणून मला तिची काळजी वाटते, ती खरंच गेली का? आणि मग त्यावेळी अनन्या म्हणते की अथर्व दादा, तू मीरा वहिनीला मिस करतोय ना? पण त्यावेळी अथर्व तर काही लगेचच तयार होतच नसतो. पण त्यावेळी अनन्या म्हणू लागते की 100% हा मीरा वहिनीला मिस करतोय. आणि मग त्यानंतर अनन्या आणि बाबा शेवटी अथर्वच्या मनामध्ये जे काही मीरा बाबतीत प्रेम असतं ना ते मात्र त्याच्या ओठांकडून बोलूनच घेत असतात. त्यावेळी अनन्या म्हणू लागते की हो, 100% दिसते की मला तू तिला मिस करतोय. बाबाही म्हणू लागतं, हो तुझ्या चेहऱ्यावर दिसलं म्हणून आम्ही म्हणलो, नाही तर आम्हाला काय करायचं आहे? ती एरवी पण त्या वेदाची आई बनून याच्या घरामध्ये राहत होती, तिचा आणि तुझा काय संबंध असणार आहे बाबा? पण तुझ्या चेहऱ्यावर जे काही दिसतंय ना तेच आम्ही तुम्हाला सांगतो. आणि त्यावेळी शेवटी अथर्व त्याच्या मनात जे असतं मीरा बाबतीत त्याच्या प्रेमाची तो कबुली देऊनच टाकतो आणि म्हणू लागतो, हो मला तिची काळजी वाटली म्हणूनच मी म्हणलो, झालं तुम्हाला एवढंच ऐकायचं होतं ना. पण खरं तर ना याच्यामध्ये मिस्टेक अशी झाली की मीरा गावाकडे गेलेलीच नसती, फक्त अथर्वच्या मनातलं प्रेम त्याची प्रेमाची कबुली द्यायची होती आणि त्याच्या मनातून ते सगळं काही बाहेर काढायचं होतं म्हणून अनन्या आणि बाबांनी हे सगळे ॲक्टिंग केलेली असती. आणि तेवढ्याच वेळामध्ये मीरा मात्र वरतून खाली येत असते. तिनं हे सगळं ऐकल्यावर तिलाही खूप छान वाटत असतं की शेवटी अथर्वच्या मनामध्ये माझी जागा कुठेतरी आहे, वेदाची आई बनूनही या घरामध्ये मला राहायचं आहे आणि इथून समोर मला अथर्व यांची बायको म्हणून पण मला राहिलेलं आयुष्य जगायचं आहे. अथर्वलाही खूप मीरावर प्रेम असतं, पण मात्र तो नुकतंच सांगत नसतो. पण अनन्या आणि बाबांनी मात्र फायनली ते काम केलेलं असतं आणि मग ते मात्र एवढं हसू लागता आणि मग जे काही त्यांनी प्लॅन केलेला असतो मला वाटतं की ते मग त्यानंतर अथर्वला सांगत असते. मीरालाही कुठेतरी छान वाटत असतं, अंबिका तर खूपच खुश होऊन जाते. पण आता हे माया आणि त्या मंजिरीला आवडलेलं नसतं. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या नेक्स्ट व्हिडिओच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.